ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बंद घराचा कडी कोयंडा तोडून सोने, रोख रक्कम लंपास. मिरज छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण समोरील घटना. मिरजेत राहणारे जावेद बापू बागवान राहणार छत्रपती शिवाजी क्रीडांगण समोर कच्ची हॉल जवळ मिरज यांच्या घरात रात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली.
जावेद बागवान हे कुटुंबासोबत परगावी गेले होते. घराला कुलूप घालून सर्व दार बंद करून गेले होते. आज सकाळी घराच्या दरवाजाचा कडी कोंडा तुटलेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर घराशेजारी असलेल्या नातेवाईकांनी जावेद बागवान यांना माहिती दिली. जावेद बागवान यांनी घरी येऊन पाहिलं असता तिजोरीतील कपडे, रोख रक्कम, दीड तोळे सोने चोरट्यांनी लंपास केल्याचं आढळून आलं. त्यांनी मिरज शहर पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. चोरट्यांनी पहिल्यांदा घराचा अर्धवट राहिलेल्या बांधकामाच्या छतावरून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. तो निष्फळ झाल्याने चोरट्यांनी घराचा दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. जावेद बागवान यांचे कपड्याचे दुकान असल्याने माल आणण्यासाठी त्यांनी मोठी रक्कम घरात ठेवली होती. ती रक्कम आणि सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.